जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजार भाव सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये कांदा आवक शंभर गाड्यांच्या जवळपास कांदा आवक पुणे ए पी एम सीमध्ये आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये प्रति दहा किलो म्हणजे चौदाशे पंधरा रुपये या भावाने फुल गोळे कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. तर मीडियम कांदे एकशे वीस ते एकशे चाळीस रुपयापर्यंत मीडियम कांदे विकले गेले. गोलटा गोलटी कांदे शंभर ते एकशे वीस रुपये, तर चिंगळी कांदे सत्तर ते शंभर रुपये असा चिंगळी कांद्यांना बाजारभाव पुणे ए पी एम सीमध्ये होता. तर कच्चे हलके कांदे एकशे दहा रुपयापासून एकशे तीस रुपयापर्यंत हलके कांदे कच्चे कांद्यांना बाजारभाव अकरा ते तेरा रुपयापर्यंत पाहायला मिळाला. एकंदरीतच कांद्याला बाजारभाव हा जास्तीत जास्त पंधरा रुपये व एखाद दुसरे वक्कल सोळा रुपयाने पुणे A P M C Gultekdi market yard येथे आज विकले गेलेले पाहायला मिळाले. आवकही समाधानकारक शंभर गाडी एवढी होती. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.